Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
आपल्या कपाटात अनेक प्रकारच्या साड्या असल्या तरीही एखादी तरी पैठणी असावी असे प्रत्येकीला वाटते. पदरावरती जरतारीचा मोर असणारी अस्सल पैठणी म्हणजे सगळ्याच महिलांची पसंती असते. समारंभासाठी किंवा लग्नसराईसाठी पैठणी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर सध्या पैठणीमध्ये कोणते रंग ट्रेंडिंग आहेत ते पहा. पैठणीचे सर्वच कलर्स खूप आकर्षक वाटतात, पण त्यातही अशा मरून रेड रंगाची मिश्र छटा असलेली पैठणीचा ट्रेंड सध्या खूप आहे. या कलरची साडी आणि ग्रीन ब्लाऊज हे एक रॉयल कॉम्बिनेशन आहे. वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि डिझाईन्समध्ये या साड्यांचे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळतील. सध्या अशा प्रकारची ड्युअल टोन प्रकारातील रस्ट पैठणी ही खूपच ट्रेंडिंग आहे. जर तुम्हाला पैठणीमध्ये नवीन कलर ट्राय करायचा असेल तर तुम्ही या रंगाची पैठणी खरेदी करू शकता. नंबर 3, पोपटी, बॉटल ग्रीन, शेवाळी असे हिरव्या रंगाच्या अनेक छटा आहेत, पण त्यातही पोपटी आणि काळपट हिरवा म्हणजेच बॉटल ग्रीन रंगाच्या साड्यांचा ट्रेंड खूप सुरू आहे. हिरव्या रंगाची पैठणी ही कोणत्याही शुभकार्यासाठी बेस्ट मानली जाते. नंबर 4, सध्या पैठणीमध्ये रॉयल ब्ल्यू पैठणी साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. महाराष्ट्रीयन ब्राईड या कलरच्या पैठणीला पसंती देताना दिसून येत आहेत. नंबर 5, गुलाबी रंगाची पैठणी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. पैठणीचा मूळ रंग गुलाबी आहे असे नेहमीच मानले जाते, त्यामुळे या रंगाची पैठणी नेहमीच मागणीत असते. या गुलाबी साडीमध्ये देखील तुम्हाला भरपूर डिझायनर आणि फॅन्सी पैठणीचे प्रकार पाहायला मिळतात. नंबर 6, पिकॉक ब्ल्यू रंगाच्या पैठणीचाही सध्या खूपच ट्रेंड पाहायला मिळतो. जास्त गडदही नाही आणि फिकटही नाही असा हा सुंदर कलर लग्नसराईत विशेष घेतला जातो. तर मैत्रिणींनो, अतिशय सुंदर असे पैठणीचे डिझाईन्स आणि कलर्स मी शेअर केले आहेत. I hope तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल आणि पैठणीचे कलर्स देखील आवडले असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.